तर नमस्ते, खूप स्वागत आहे सगळ्यांचं. मी आहे डॉक्टर हर्षदा आणि आपण आरोग्यविषयक मेडिटेशन, प्राणायाम, योगासनं याचे भरपूर साऱ्या टॉपिकवर व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आजचा व्हिडिओ आपण उज्जायी प्राणायामावर बनवतो आहोत. उज्जायी प्राणायामाची सगळे त्याचे फायदे काय आहेत, विधी कशी आहे, हे संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत आणि हा प्राणायाम तुम्ही माझ्यासोबत सुद्धा करू शकतात, असेच मी माझे व्हिडिओ डिझाईन करते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर उज्जायी प्राणायामाबद्दल सांगायचं झालं तर आपल्या घशातून लाटेप्रमाणे आवाज, हिसिंग साऊंड, लाटेप्रमाणे आवाज करत आपण हा प्राणायाम करतो. याची पण पूर्ण विधी आपण जाणून घेणार आहोत, मात्र ते आधी जाणून घेऊया याचे फायदे काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपली संपूर्ण श्वसन संस्था सक्षम आणि सबळ करणारी करणारा हा एक प्राणायाम आहे. का? कारण आपण दिवसभरात आपल्या फुफ्फुसाचा हा शंभर टक्के भाग वापरत नाही, साठ सत्तर टक्के भाग वापरतो. ज्या वेळेला आपण या प्राणायामाचा अभ्यास करतो तर आपली फुफ्फुसं, आपल्या फुफ्फुसाबरोबर श्वसन संस्थेमध्ये जे जे भाग आहेत त्यांचा परिपूर्ण सक्षम वापर आपण या प्राणायामात करतो आणि त्यामुळे आपली श्वसन संस्था ही स्ट्रॉंग होत असते, निरोगी होत असते. जसं कफ होणे, सर्दी होणे, खोकला हे सगळे आजार श्वसन संस्थेचे आहेत. म्हणून आपल्यासाठी उज्जायी प्राणायाम हा दैनंदिन आपल्या रुटीनमध्ये गरजेचा आहे. त्याचबरोबर आपण ज्याप्रमाणे लाटेप्रमाणे आवाज ज्या वेळेस करतो, कंठाचं किंचित आकुंचन करतो, त्यावेळेला आपल्या कंठामध्ये थायरॉइड ग्लँड असते. थायरॉइड ग्लँड ही आपल्या शरीरात चयापचयाचं महत्वाचं काम करत असते. ज्यावेळेला आपण हा प्राणायाम करतो तर आपल्या थायरॉइडला सुद्धा स्टिम्युलेशन मिळत असतं, उद्दीपित होत असते आणि चयापचय कार्य योग्य पद्धतीने होण्यास मदत होते. त्याबरोबर अजून एक महत्त्वाचा हा फायदा आहे की आपण श्वास ज्या वेळेला श्वसन संस्थेचा पूर्ण वापर करून श्वास घेतो, सोडतो, त्यावेळेस आपल्या शरीरात आपली फुफ्फुस आणि पोट याच्यामध्ये विभागणारी श्वसन पटल म्हणजे डायफ्रॅम नावाची मोठी मसल असते आणि आपण ज्यावेळेला अभ्यास करतो त्यावेळेला श्वास सोडतो त्यावेळेस ती वर आणि श्वास घेतो खाली, तर ही जी तिची वर खाली हालचाल होते ती आपल्या पचन संस्था किंवा पोटातले जे ऑर्गन्स आहेत त्यांना सुद्धा मसाज घडवून आणत असते. तर एक प्रकारे पचन संस्थेचं कार्य सुद्धा या ठिकाणी सुधारतं.
झोप न येणे, मायग्रेन यासाठी तर हा प्राणायाम उपयोगाचा आहेच. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा नक्कीच उज्जायी प्राणायामाचा आपण अभ्यास करू शकतो. तर या प्राणायामाचा अभ्यास कसा करायचा आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, आपण नेहमी म्हणतो आवडत्या आसनात बसायचं आहे, पाठीचा कणा आपण सरळ ठेवणार आहोत. दोन्ही हाताची मुद्रा घ्या किंवा साधारण असे ठेवले तरी चालेल. तर काही सेकंद आपल्याला शांतता अनुभवायची आहे आणि स्वतःच्या श्वासाशी जोडलं जायचंय. सगळ्यात महत्त्वाचं मी हे सांगणार आहे की याचा कसं कर आपल्याला हा प्राणायाम कसा करायचा आहे. तर श्वास आपल्याला लांब घ्यायचा आहे आणि श्वास घेताना समुद्राच्या लाटेप्रमाणे कंठाचं किंचित आकुंचन करत हा श्वास घ्यायचा आहे. जसं आपण असं करतो ना त्याप्रमाणे. आणि हळूहळू समुद्राच्या लाटेप्रमाणे हिसिंग साऊंड जो म्हणतो आपण त्याप्रमाणे श्वास सोडताना सुद्धा कंठातून आवाज करायचा आहे. म्हणून त्याला उज्जायी प्राणायाम म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं, प्राणायाम उभ्या स्थितीत, बैठक स्थितीत आणि झोपलेल्या स्थितीतही आपण करू शकतो. असा हा एकमेव प्राणायाम आहे. तर आता आपण सुरू करूया. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नक्कीच करू शकता. मी अगदी टप्प्याटप्प्याने तुमच्याकडून या गोष्टी समजावणार आहे, तो प्रयत्न करणार आहे नक्कीच. तर डोळे मिटून शांत बसा, आपल्या श्वासाशी लक्ष केंद्रित करा, मात्र त्याला कुठल्याही प्रकारे कंट्रोल करू नका. तर आता आपण दीर्घ श्वसनाच्या दोन आवर्तन करून मुख्य प्राणायामाला सुरुवात करणार आहोत. एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू संथ गतीत हा श्वास घ्यायचा आहे. माझ्यासोबत तुम्ही करू शकता. हाताच्या गती कदाचित तुम्ही अजून मॅच करू शकता. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, हळूहळू संथ लांब श्वास सोडा. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. दोन चार साधारण श्वसनानंतर आता आपण कंठ किंचित आकुंचित करून श्वास घेणार आहोत. तर तो कसा घ्यायचा आहे हे मी दाखवते. आता कंप्लीट आपण श्वास घेऊन श्वास सोडलेला आहे.
आता लांब श्वास घ्या, कंठाचं किंचित आकुंचन करा. कंठाचं किंचित आकुंचन करून आपल्याला श्वास सोडायचा आहे. तर चला प्रयत्न करूया, सुरू करूया. श्वास घ्या, एक दोन तीन चार पाच, सोडा. समुद्राच्या लाटेप्रमाणे आवाज करत. तीन चार पाच सहा. हळू तुम्हाला सराव झाल्यानंतर कुंभकासगट करायचा आहे. ज्यांना हृदयविकार किंवा कार्डियाक प्रॉब्लेम आहे त्यांनी कुंभक करायचा नाहीये. तर आता एक आवर्तन मी कुंभकासगट दाखवते. संथ लांब श्वास घ्या आणि श्वास काही सेकंद जमेल तेवढा धरून ठेवा, तीन नाही तर चार सेकंद. तर अशा रीतीने कुंभकाविरहित आणि सहित सुद्धा दोन्ही प्रकारे आपण प्राणायाम हा बघितलेला आहे. आता छानपैकी हात एकमेकांना घर्षण करायचंय आणि छानपैकी डोळ्यांवर ठेवायचंय. आता तुम्हाला नक्कीच बदल शरीरामध्ये जाणवत असतील, ते तुम्हाला निरीक्षण करायचे आणि अशा रीतीने. तर उज्जायी प्राणायामाचा अभ्यास आपण सोबत केलेला आहे. खूप उपयुक्त असा हा प्राणायाम आहे. कसं करायचं तेही बघितलं. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करणार आहात. आपण भरपूर मेहनत घेतोय, एकमेकांशी शेअर करतोय. तर काळजी घ्या आणि लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.